नमस्कार मित्रांनो, मनोविज्ञानानुसार एखादा व्यक्ती जेव्हा कोणाकडे आकर्षित होतो तेव्हा फक्त त्या व्यक्तीला मिळवण्याचाच विचार त्याच्या मनात असतो आणि तो एकदा ती व्यक्ती त्याला त्याच्या जीवनात आली की तो हळूहळू त्या व्यक्तीमधील इंटरेस्ट त्याचा अचानक आपोआप कमी होतो. सायकोलॉजी सांगते की जेव्हा कोणताही व्यक्ती एखादी गोष्ट दुनियेपासून जेवढी लपवून ठेवतो तेवढी ती लवकर यशस्वी होण्याचे चान्स जास्त असतात. सायकोलॉजीनुसार आकर्षणात लोक सौंदर्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. त्याच सौंदर्याच लोक अशा व्यक्तींमध्ये शोधत असतात जी व्यक्ती सगळ्यात जास्त आकर्षक असते. मुलींशी जी मुलं सगळ्यात जास्त बोलतात त्यांच्यापेक्षा जास्त ती मुलगी त्या मुलांची आठवण येत असते जिला त्यांनी इग्नोर केलं आहे. सायकोलॉजीनुसार की जेव्हा तुम्ही एखाद्यावर खरं प्रेम करता त्यावेळी तुमच्या तुम्ही त्या व्यक्तीच्या छोट्या छोट्या आनंदात पण तुम्ही खुश होऊन जाता. सायकोलॉजी सांगते प्रेमात असणारे लोक चिंता कमी करतात आणि त्यांच्यात सकारात्मक ऊर्जा जास्त निर्माण होते. सायकोलॉजीनुसार ज्या मुली मुलींचा आवाज नरम असतो त्या मुलींकडे मुलं लवकर आकर्षित होतात. जेव्हा दोन लोक एकमेकांवर खरं प्रेम करतात त्यांच्या हृदयाची धडधड एकसाथ चालते. सायकोलॉजीनुसार पहिलं प्रेम कमीत कमी विसरायला आपल्याला दोन ते तीन वर्ष लागतात. सायकोलॉजीनुसार नात्यात भांडण हेच दर्शवतं की ते दोघं एकमेकांचा विचार करतात. सायकोलॉजीनुसार जर एखादी व्यक्ती तुम्हाला नजरअंदाज करते तेव्हा ती तुमच्यापासून लांब जाऊ इच्छित असते. तुम्ही खूप लवकर परेशान होत असाल तर या गोष्टीचा अर्थ तो अर्थ आहे की तुम्ही मानसिकरित्या थकला आहात. सायकोलॉजी सांगते जे लोक त्यांच्या चुकांवर चुकांवरून शिकतात ते लोक जीवनात लवकर यशस्वी होतात. तुम्ही एखाद्याबरोबर वेळ घालवला तर खुश होता तेव्हा समजून जा ती व्यक्ती तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी चांगली आहे. मनोविज्ञान सांगतं एखाद्याच्या डोळ्यात पाहिलं की त्याचे त्याचं खरं रूप आपल्याला समजतं. सायकोलॉजीनुसार जे लोक स्वतःवर विश्वास ठेवतात तेच लोक जीवनात कोणत्याही अडचणींवर सहज मात करू शकतात. विश उपवास करा, पण खाण्यापिण्याचा नाही, घाणेरड्या विचारांचा आणि घाणेरड्या नियतीचा. जर मदतीसाठी हात पुढे करायचा असेल तर नक्कीच करा आणि नसेल करायचा तर हात जोडा आणि आशीर्वाद द्या त्यांना आणि त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या.
जीवनात सगळ्यात शक्तिशाली मनुष्याची वाणी आहे, जी हत्यार न घेता पण क्रांती करू शकते आणि कष्टाशिवाय पण आणि कष्ट कष्टाशिवाय पण शांती. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की तुम तुम्ही ज्याच्यावर प्रेम करता त्या व्यक्तीला तुमची आठवण येते का नाही, तेव्हा त्या व्यक्तीपासून थोडा दुरावा निर्माण करा आणि तेव्हा तुम्हाला समजेल की ती व्यक्ती तुम्हाला किती आठवण काढते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.